नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी अंकलगी बसवराज साबणे यांच्या शेतीला आलेले आहे. सध्या एका म्हशीचे AI करायचं आहे, म्हणजे गाभांचं इंजेक्शन द्यायचं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना ही माहिती असणे गरजेचं आहे की कशा प्रकारे AI करायचं आहे, म्हणजे कुठल्या प्रकारे करायचं आहे, म्हणजे कसं करायचं करताना म्हणजे 100% गाभ धरू शकतो किंवा पेशीमध्ये इंजेक्शन पूर्णपणे गेलेले आहे किंवा नाही, हे आपल्याला शेतकऱ्याला कळावे. मग यासाठी मी मुद्दामून माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून Dr Basavaraj Gajadhane माझं यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला एक शेतकऱ्यांना माहिती सांगू शकतो की हे बघा मित्रांनो, हे आहे पिपेट आणि हा आहे घन. म्हणजे ह्या दोघांचाही आम्ही हे AI करताना हा इम्पॉर्टंट आहे वस्तू आहे. आणि आपल्याला म्हणजे हा AI करताना आपण ह्याला हँडग्लोव्ज घालतो. हँडग्लोव्ज घालताना बघा, आता मी सध्या या कॅनमध्ये नायट्रोजन आहे आणि सिमन्स आहे. सिमन्स माणसांना एक प्रकारे थंड राहू शकतो आणि तो मरत नाही. जे काय सिमन्स आहे तो या टाकीमध्ये असतो. बघा, आपल्याला सर्व दाखवणार आहे आता मी. हे बघा, अशा या प्रकारे हे सिमन्स आहेत. सिमन्स आपल्याला बघायला पण मी दाखवतो. हे बघा, हे सिमन्स आहेत. बघा, ह्याच्यावरती नावसुद्धा असते. काही आम्ही जे वेगवेगळे डॉक्टर आले तर आपल्याला कुठला आवडता आहे किंवा मुर्रा किंवा पिढी, पंढरपुरी किंवा खिलार, ज्या शेतकऱ्यांना गरजेचं आहे तोच स्ट्रॉ म्हणजे तोच इंजेक्शन डॉक्टरनी देतो किंवा नाही, हे पण अत्यंत ओळखणे तुम्हाला गरजेचं आहे, कारण ह्याच्यावरती नाव असते. आता बघा, मी हा हे बघा पंढरपुरी मी स्ट्रॉ घेतलेला आहे. हे बघा, इथं पिढी म्हणून असते पंढरपुरी. हां, हे बघा, आणि दुसरा पण स्ट्रॉ आपल्याला दाखवू शकतो मी एकच मिनिटात. हे बघा, हे मी खिल्लार स्ट्रॉ काढलेले आहे. तर आपल्याला कशा प्रकारे हा स्ट्रॉ म्हणजे खिल्लार आहे किंवा कुठल्या प्रकारे वेगवेगळे आहे, मग हे बघण्यासाठी हे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला KH म्हणून लिहिलेला असतो. हे बघा, KH म्हणून लिहिलेला असतो. मग तर हा खिलार स्ट्रॉ आहे. अशा प्रकारे आपण ज्या ठिकाणी आपल्याकडे डॉक्टर येईल त्या ठिकाणी तंतोतंत बघून बघून घेऊन आणि खिलारच आहे किंवा जेवाय आहे हा पहिल्यांदाच बघणे गरजेचं आहे. तर या प्रकारे आपण सध्या सगळं तयार केलेलं आहे. बरं, आता मी त्या स्ट्रॉला या प्रकारे इथं या प्रकारे असं कटिंग करावं लागतील ह्याच्यामधून स्ट्रॉ घेऊन.
हे बघा, या प्रकारे घेतलो. आता मी हे पुढं जे काय असतील तिथं एक प्रकारे पॅकिंग असतो, मग त्याला कट करावा लागतो, कारण की हा आपण सिमन्स असं सोडलं की आतमध्ये जातो. आता दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून. या स्ट्रॉला अशा प्रकारे गरम केलं की थोडेफार हे भरप जे होतील ते म्हणजे लगेचच आतमधून जीवाणू विषाणू जे काय असतील ते बरोबर होते. आणि हे बघा, इथं आपल्याला एक कातर आहे. कातर म्हणताना ह्याच्यामध्ये जर आपण आतमध्ये घातलो तर हे कटिंग करू शकतो, यासाठी वापर करतो मी. हे बघा, हे आतमध्ये असं असं जर दाबलो तर कट होईल हा पुढचा स्ट्रॉ. म्हणजे कट झाला की मग बरोबर आपण असे या प्रकारे सिमन्स जर आतमध्ये असं घातलो. आता आपण इथं रेडी करणार आहे. हे बघा, असं घालून मग ह्याच्यामध्ये आतमध्ये पूर्णपणे मग सोडणार आहेत. हां, आता आम्ही हे करताना तुम्हाला एकच मिनिटात दाखवतो. कट करा.